ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खटाव गावात पन्नास टी शर्टचे वाटप, यल्लमा देवी यात्रेनिमित्त शिंदे शिवसेनेच्या वतीनं उपक्रम. खटाव तालुका मिरज येथे आज यल्लमा देवी यात्रानिमित्त बांधकाम कामगार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष शरद यमगर व अण्णासाहेब देशमुख जिल्हा अध्यक्ष महेंद्र भाऊ चंडाळे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज तालुका प्रमुख परशुराम बनसोडे, मुंबई जिल्हा सेक्रेटरी शिवसेना उमेश कारंडे, आनंद कांबळे यांच्या सहकार्याने खटाव गावात पन्नास टी शर्टचे वाटप करण्यात आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली समाजातील विविध घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न बांधकाम कामगार संघटनेचे तालुका प्रमुख परशुराम बनसोडे यांच्याकडून केला जात आहे. बौद्ध समाजातील शंभर वर्षापासून वंचित असणाऱ्या स्मशानभूमी शेडसाठी सात लाख रुपयांचा निधी व समाजातील तरुण वर्गांसाठी इनडोअर व्यायाम साहित्यासाठी सात लाख रुपयांचा निधी बौद्ध समाजासाठी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील व त्यांचे पी ए बाळासाहेब यादव यांच्या सहकार्याने दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी परशुराम बनसोडे, खटाव.